असे खूप लोक आहेत की जे इन्व्हेस्टमेंट करतात नोकऱ्या सोडून, नोकरीमध्ये पैसे कमवतात, इन्व्हेस्टमेंट करतात आणि पूर्ण भारत फिरून काढतात. सतत ट्रॅव्हलिंगवर असतात, नवीन लोकांना भेटणं, नवीन जागा पाहणं, नवीन ठिकाणं पाहणं, नवीन अनुभव घेणं. मी पकोडे विकेन पण PhD करेन, मी पकोडे विकेन पण ज्ञानाची निर्मिती करेन, असं मी का म्हणतो आहे? हा व्हिडिओ मी व्ह्यूजसाठी किंवा वॉच टाइमसाठी बनवतच नाहीये. मला आज काहीतरी बोलायचं आहे जे बोलायची खूप दिवसांपासूनची इच्छा आहे. काय मित्रांनो, की आपण जुना काळ बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख असतील, त्यांनी एक भूमिका घेतली होती. ते इंग्लंडमध्ये शिकायला गेले, शिकून वापस आले, त्यांनी नोकरी शोधली नाही, तर समाजासाठी आपण काय काय करू शकतो याचा विचार केला. पण हे करत असताना डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी पैसेही कमावले आणि बऱ्यापैकी पैसे कमावले. अर्थात ते त्यांनी समाजासाठी वापरले ही बाब वेगळी. Same doctor B R. Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar स्वतःच्या कमाईच्या पैशांवरच जगले. त्यांनी खूप डिग्र्या मिळवल्या, खूप सारं संशोधन केलं, खूप सारा अभ्यास केला. त्यांना सरकारी नोकरी सहज मिळाली असती, पण त्यांनी ती नोकरी केली नाही. तर त्यांनी समाजासाठी काय कॉन्ट्रीब्युशन द्यायचं हे त्यांना क्लिअर होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचे मार्ग आखले. मी खूप आधीच्या काळात जातच नाही, म्हणजे 1900च्या आधीच्या काळात जातच नाही. गांधींचं उदाहरण मतभेद त्यांच्यासोबत असले तरी घेता येईल. ही परंपरा आधुनिक काळ म्हणजे 1960 नंतरही बऱ्याच अंशी होती. झपाटलेले तरुणही होते. अलीकडच्या काळात 2003 2005 पर्यंत जेव्हा चळवळींमध्ये मी फिरायचो तेव्हा फुल टायमर्स भेटायचे, डेडिकेटेड कार्यकर्तेही भेटायचे की ज्यांना भविष्याची चिंता नसायची आणि ते आपल्या पद्धतीने जीवन जगायचे. याचे त्यांना निगेटिव्ह परिणाम पण भोगावे लागले बरं. पण आता हे प्रमाण जे आहे ना, हे घटत चाललं आहे. युट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओ नावाची एक टूम निघाली आहे. मी पण मोटिवेशनल व्हिडिओ बनवतो. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये त्याविषयी थोडं बोललो आहे, आणखीनही पुढे बोलेन. परंतु या महापुरुषांच्या त्यागाविषयी, या महापुरुषांच्या जीवन जगण्याविषयी हे मोटिवेशनल व्हिडिओज फार काही बोलत नाही आणि आजच्या तरुणाईला असं डेडिकेटेड आयुष्य जगणं माहिती सुद्धा नाही. दुसरीकडे काय होत आहे, ज्ञाननिर्मिती करणाऱ्या मुलांच्या आर्थिक स्वायत्ततेची किंवा आर्थिक विकासाची किंवा आर्थिक स्थैर्याची एक प्रकारे नाकेबंदी होत आहे. स्कॉलरशिपचं प्रमाण कमी होत आहे. अरे जर तुम्ही PhD करणाऱ्यांना स्कॉलरशिप देत नसाल तर नवीन ज्ञानाची निर्मिती होईल कशी? PhD कशासाठी असते हे जेव्हा एखाद्या मंत्र्याला किंवा अर्थमंत्र्याला समजत नाही तेव्हा तो विधानसभेत म्हणतो की PhD करून काय तीर मारणार आहात. मुद्दा हा आहे मित्रांनो की ही एक चॅलेंजिंग परिस्थिती, ही एक प्रतिकूल परिस्थिती आपल्यावर नक्कीच आहे. पण असं जरी असलं तरी मित्रांनो, आपल्याला आपल्या फील्डमध्ये आपण ज्या विषयात संशोधन करतो आहे, ज्या विषयाचा अभ्यास करतो आहे, नोकरी मिळेल किंवा नाही मिळेल याची शाश्वती नाही. मग अशा वेळी मिळेल ते काम करून मी माझं ध्येय गाठेल, मी ज्ञानाची निर्मिती करेल, मी माझा अभ्यास करेल, ही जिद्द आपण बाळगली पाहिजे. कॉम्रेड शरद पाटलांबद्दल म्हटलं जाते ना की त्यांनी दिवसा रस्त्यावर संघर्ष केला आणि रात्री अभ्यास केला. पण आपण अगदी कॉम्रेड शरद पाटलांसारखं आयुष्य जगलं पाहिजे असं मला म्हणायचंच नाहीये. साळुंखे सरांचाही इतिहास तसाच आहे की सुरुवातीच्या काळात त्यांचाही एक वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याग राहिलेला आहे, संघर्ष राहिला आहे. हा भाग वेगळा आहे. परंतु आज जे मी एक वातावरण पाहतो, आजचा जो मी सोशल मीडिया पाहतो, त्या सोशल मीडियावर हे वातावरण असलेलं मला दिसत नाही. आणि म्हणून मी हा विषय मुद्दाम घेतला. आता मला तर पकोडे तळणं सोडा, चहा थोडाफार बनवता येतो, तोही मी फार बनवत नाही. म्हणजे मी काय खरोखर पकोडे विकणार आहे का? नाही विकणार आहे. पण हे लक्षात घ्या की जीवनाचं आपलं काय उद्दिष्ट आहे हे महत्वाचं आहे. पैसा, संपत्ती हे साधन आहे की साध्य आहे हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कशात आनंद आहे, तुम्हाला काय कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे, तुम्ही स्वतःचं सेल्फ ॲक्च्युअलायझेशन कसं गाठू शकता, स्वतःची एक माणूस म्हणून उंची कशी वाढवू शकता, तुम्ही स्वतःच्या इच्छेप्रमाणे या जगामध्ये आला आहात तर आयुष्याचा खरा आनंद घेऊन कसे जगू शकता, हा प्रश्न महत्वाचा आहे. पैसा आपण कमावला पाहिजे, अजूनही तो कमावता येणं शक्य आहे. आपल्याला आपल्या पद्धतीने मार्ग शोधावे लागते. असे खूप लोक आहेत की जे इन्व्हेस्टमेंट करतात नोकऱ्या सोडून, नोकरीमध्ये पैसे कमावतात, इन्व्हेस्टमेंट करतात आणि पूर्ण भारत फिरून काढतात. सतत ट्रॅव्हलिंगवर असतात, नवीन लोकांना भेटणं, नवीन जागा पाहणं, नवीन ठिकाणं पाहणं, नवीन अनुभव घेणं आणि इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून पैसेही कमवत राहतात. त्यामुळे दबाव घेऊ नका. आपण जे ठरवतो ते जमलंच पाहिजे असंही नाही, पण आपण दबाव न घेता निर्भयपणे जगण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. इतकंच मी इथे सांगतो आणि थांबतो. पुन्हा भेटत राहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.